मित्रांनो, Jackfruit king म्हणून प्रसिद्ध असलेल्या म्हणजेच फणस शेतीला ग्लॅमर मिळवून देणाऱ्या रत्नागिरीच्या देसाई पितापुत्रांची सक्सेस स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? रत्नागिरीतील लांजा येथील Mithilesh Desai यांनी ऐंशी जातींच्या फणसांची लागवड केली आहे.
नमस्कार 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 मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आपण एका स्पेशल ठिकाणी आलो, ते म्हणजे लांजा साईडला. तुम्हाला माहिती आहे का, कधी पाहिलं आहेत का की एक ते दीड वर्षात लागणारा चक्क फणस, त्याची रोपं तुम्हाला मी आज दाखवणार आहे आणि स्पेशली आपण ती खरेदीसुद्धा करणार आहोत. हे पहा, माझ्या मागं तुम्ही सगळेजण बा सगळ्या ज्या रोपं बघतायत ह्या शहाऐंशी प्रकारच्या फणसाच्या जाती आहेत. आणि विशेष म्हणजे सन्माननीय ज्यांनी याचा शोध लावला आहे ते म्हणजे श्री हरिश्चंद्र सर देसाई, त्यांच्या नर्सरीमध्ये आपण आता आलो आहेत. लांजा साईडला आहे. प्रॉपर नंबर आणि ॲड्रेस तुम्हाला मिळेल. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी खूप इम्प इन्फॉर्मेटिव्ह ही व्हिडिओ असेल. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. हे पहा, आपण ह्या प्रकारचे एक हरिश्चंद्र नावाची जात आहे, तिचं एक रोप घेतलंय, दुसरं सिंगापूर वाडा नावाची आणि तिसरं रुद्राक्ष. आपण डिटेल माझ्याकडून अर्धवट माहिती जाण्यापेक्षा डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घेऊ. आपल्यासोबत इकडे हरिश्चंद्र सर स्वतः आहेत, त्यांच्याकडून आपण इन्फॉर्मेशन घेऊया कशा पद्धतीने आणि कोणकोणत्या जातीची झाडं आहेत. चला तर सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही नावासकट आपल्या ह्या पत्त्यासकट मेन्शन आपल्याला करायचं आहे, काय काय कोणत्या कोणत्या जातीचे आपले फणसाची झाड आहेत ते तुमच्या पद्धतीनं इन्फॉर्मेशन द्या.
चालेल चालेल.
Okay sir.
नमस्कार, मी हरिश्चंद्र देसाई, लांजा तालुका, Zapade गाव, रत्नागिरी जिल्हा. या ठिकाणी आमची फणसाची लागवड आहे. आमची स्वतःची आधी मुळात पंधराशे झाडांची लागवड आहे आणि त्याच्यामध्ये शहाऐंशी जाती आहेत फणसाच्या आणि ह्या सगळ्या जाती आहेत ह्या काप्या फणसाच्या आहेत. या ठिकाणी आपण हे नर्सरीमध्ये उभे आहोत आता. या ठिकाणी या ठिकाणी एक बावीस व्हरायटीची का कलमं आहेत. तर ती बावीस व्हरायटी म्हणजे त्या वेग सगळ्या काप्या फणसाच्या आहेत, पण वा त्याच्यामध्ये सुद्धा एक साधारण आठ ते दहा व्हरायटी ह्या कोकणाच्या क्लायमेटला होणाऱ्या, एक सहा व्हरायटी पश्चिम महाराष्ट्र म्हणजे नाशिक, नगर, सोलापूर, सांगली, सातारा वगैरे ह्या भागात, कोल्हापूर ह्या भागात होणाऱ्या आणि तीन ते चार व्हरायटी विदर्भ आणि मराठवाड्यात होणाऱ्या, असं ते बायफर्केशन केलं आहे आणि त्या त्या झोनमध्ये त्या उत्कृष्ट होत आहेत.
ओके.
आमचं कसं शहाऐंशी जरी जाती असल्या तरी त्या सगळ्या कमर्शियल नाहीत. आता त्यातल्या कमर्शियल वीस ते बावीस ते चोवीस व्हरायटीचे आम्ही कलम म्हणजे कलम करतो ज्या कमर्शियल आहेत त्या.
हां, ओके.
आणि हे संशोधन पण काम आमचं चालू आहे याच्यामध्ये.
काही महत्त्वाच्या जातींची नावं जास्त सेल होणार आहे त्यांच्यापैकी काही नावं सांगू शकता का?
हां, आता ती एक आमची स्वतःची व्हरायटी आहे, ती हरिश्चंद्र म्हणून नावाने आम्ही रिलीज केलेली आहे, तर ती सर्वात जास्त चालते.
हां, ओके. ओके, साधारण
आणि ती विशेष म्हणजे ती कोकणात पण होते आणि पश्चिम महाराष्ट्रात पण चांगली होते.
वा.
दीड वर्षामध्ये त्याला फळं चालू होतात.
वा.
त्याचा गरा जो आहे तो ऑरेंज कलरचा गरा आहे, ऑरेंज कलरचा, गोडीला सर्वात उत्कृष्ट, त्याच्यामुळे ती खूप चालते.
हां. हां.
शेतकरी तीच फळं आमच्याकडची झा नेऊन झाडं दीड वर्षात आलेली फळं पाचशे सहाशे रुपयाला आज आज विकतात आहेत.
हां. वा.
काय
आणि साधारण उंचीचा वगैरे काही लिमिट्स वगैरे त्याला आहे की?
हां, त्याच्यासाठी फणसाचं झाड हे फणसाचा गुणधर्म सरळ उंच जाणं, पण आज आपल्याकडे वर झाडावर चढणारी लोक कोण राहिली नाही, पूर्वी होती, आता कोण राहिली नाही.
हां. हां.
मग त्याच्यासाठी आम्ही प्रुनिंगची टेक्निक डेव्हलप केलेली आहे.
ओके.
लहानपणीच त्याला प्रुनिंग करायचं, काय म्हणजे झाड व्हर्टिकल न वाढतं, हॉरिझॉन्टल म्हणजे असं आडवं वाढतं.
हां. हां.
त्याला एक साधारण सोळा ब्रँचेस कमीत कमी आल्या पाहिजेत.
हां.
काय आणि फळं ही जास्त ब्रँचेस आणि खोडाला येतात.
हां.
आणि आपण जर जास्त ब्रँचेस केला तर त्या झाडाला पूर्ण म्हणजे पानाने झाड पूर्ण हिरवगार दिसेल, पण सूर्यप्रकाश मिळत नाही जेवढा पाहिजे तेवढा आतल्या ब्रँचेसला आणि खोडाला, त्याच्यावर त्याचा परिणाम फळांवर होतो.
हां. हां.
त्याच्यामुळे सोळा ब्रँचेस सफिशियंट होतात.
ओके, thank you sir, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
अशा पद्धतीने आपण पुरेपूर माहिती घेतली जी खरंच गरजेची आहे आत्ता आपल्या कोकणामध्ये. बऱ्याचशा प्रकारच्या व्हरायटीज तुम्हाला इथे पाठीसुद्धा बघायला मिळतात. ॲक्च्युली अचानक आमची फेरी झाली इकडे, माझ्यासोबत इकडे करुण सरसुद्धा आहेत आणि मी इथे आपण ॲक्च्युली अचानक झालेली फेरी पण फणसांच्या झाडांची खरेदी करता आली. फणसाचं लागवड किंवा फणसाचं पीकसुद्धा एक दोन वर्षात घेता येऊ शकतं हे प्रत्यक्षात अनुभवायला आता मिळेल. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. ॲड्रेस आणि नंबर सकट सगळी डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जाऊन चेक करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर thank you so much.
मित्रांनो, फक्त फणसांची रोपे नव्हे तर गरे खाऊन कचऱ्यात टाकणाऱ्या चारखंडापासून देखील दुभत्या जनावरांसाठी खाद्य तयार होते व या त्यामुळे उत्तम फायदा दुग्ध व्यवसायात होतो. यावरही देसाई सर यांचं संशोधन सुरू आहे. दक्षिणेतही यावर संशोधन सुरू आहे आणि महत्त्वाची माहिती मिथिलेश देसाई सर यांनी मटा ऑनलाईन जवळ बोलताना दिली आहे.